नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पाथरड येथे अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती संपूर्ण भारतामध्ये साजरी होते. हदगाव तालुक्यातील मौजे पाथरड येथे अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला पाथरड येथील सर्व महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते.
थोर क्रांतिकारक अहिल्यामाई होळकर यांची 300वी जयंती आहे. 300वी जयंती म्हणजे 100 वर्ष आयुष्य असते. आज तीन पिढ्या झाल्या आता अहिल्यामाई होळकरच्या. अहिल्यामाई होळकर यांनी आपल्या भारतावर, आपल्या सर्व समाजासाठी, हिंदू धर्मासाठी, प्रत्येकाच्या रक्षणासाठी आपल्या भारतावर कोण्याही राजापेक्षा जास्त राज्य, कमीत कमी 60 वर्ष राज्य केलं. कोणी 20 वर्ष केलं असेल, कोणी 30 वर्ष केलं असेल, कोणी 10 वर्ष केलं असेल, 60 वर्ष राज्य केलं. अहिल्यामाई होळकरची जीवन एक एवढं खडतर जीवन गेलं की सांगता सोय नाही. कमीत कमी त्याने 30 वर्ष विधवापणामध्ये घातली, विधवापणामध्ये पण खचल्या नाही. त्या काळामध्ये ज्या वेळेस पती जाते, पती गेल्याच्या नंतर विधवा जाण्याची प्रथा होती, तर राज्य करण्यासाठी कोणी नाही, पूर्ण प्रजेनं अहिल्यामाई होळकरचे विनंती केली की तुम्ही सती जाऊ नका. त्या काळापासून सती जाण्याची प्रथा अहिल्यामाई होळकरनं मोडली. हिंदू धर्मासाठी मंदिरं बांधणे, गोरगरिबासाठी तळे तयार करणे, म्हणजे बायाची फौज तयार केली लढाईसाठी. जर अहिल्यामाई स्त्री असल्यामुळं जर पुरुष येईना गेले तर तिनं तिची फौज तयार केली, लेडीज फौज त्या काळामध्ये तयार केली. आजकाल त्या काळामध्ये अहिल्यामाई होळकर म्हणल्या म्हणल्या समजा हजारो महिला समजा भाले बरच्या घेऊन मैदानामध्ये लढाईला येत गेल्या. आपण आज एवढं भीतो की आपण नुसतं पूजा करायला यायला सुद्धा भीतो. आपण आपल्या देवाचा उत्साहानं, आनंदानं, प्रेमानं एकूण एकाला बोलून आपली आपली जयंती साजरी करावं, एवढी आम्हाला कळकळीची विनंती वाटते. कारण आपल्यासाठी कर्तृत्व, आपल्यासाठी रातना दिवस कष्ट करून आपल्याला हे दिवस त्यानं दाखवले, त्याच्यामुळं आज आपण उजेडात आहोत. नसलं तर इंग्रजाचं राज्य आलं असतं. त्या बाईनं स्वतःच आपलं सगळं जग आपलं समजलं, धर्म आपला समजला. कुठं पाणी पियाय कमी असो, कुठं पैशाची कमतरता असो, कुणाच्या लग्नाची कमतरता असो, कशाचंही काही असलं तरी त्या माईनं सगळ्याला समाधान दिलं. या समाधानाच्या कारणानं आज आपण गावातील चार <coughs> प्रतिष्ठित लोक जमलो आणि अहिल्यामाई होळकरची आपण जयंती मोठ्या उत्साहानं पार केली. सर्व कार्यकर्त्यांनी उत्साहानं पार केली, त्याच्याबद्दल मी सगळ्याचे आभार मानतो. माता भगिनी आल्या, अशाच येत राहा, अशाच कोण्या कार्यक्रमाला सहकार्य राहू देत राहा, एवढं बोलतो आणि माझं काही कमी जास्त चूक झाली असेल तर माफी मागतो. आणि
हदगाव प्रतिनिधी प्रशांत खंदारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.